ते आले त्यावेळी मी तिथे उभा होतो. मी तिथून परत अजून पाठी घेतली मॅडम, म्हणजे एच पी गॅसच्या तिथे घेतली. ते तिथून खेचत जाऊन त्यांनी बाहेर रोडला घेतली, माझी गाडी तोडली नाही. माझी वडापावची गाडी आहे, माझी मिसेस आणि मी ते वडापावचा धंदा करतो.
किती लोक राहतात घरात?
मी आणि माझ्या दोन मुली राहतात.
काय नोकरी करता?
हेच आहे माझं, हेच आहे.
हेच आहे. आता ह्याच्यावर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याच्यावर कोणताही स्टॅम्प नाहीये, म्हणजे कुठेतरी या पावत्या फक्त छापून ज्या ते विकल्या जात आहेत का महानगरपालिकेच्या नावावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तीस रुपया पावतीवर असताना पण या लोकांकडून चाळीस रुपये, पन्नास रुपये कधी.
कसा, कारण मी धंदा अ, संध्याकाळी आज म- मसाला बनवला जाईल की नाही अशी शंका असते. हा एक दोनदा माझे सिलेंडर घेऊन गेले, ते पण मी घेऊन आलो. पण आज.
हे नाव आहे त्या पदाधिकाऱ्याचं, पावतीवर काय लिहिलेलं असतं?
नाही, त्या पर्सनचं नाव तर काय माहिती नाहीये. पावती महानगरपालिकेचं प्लस चाळीस रुपये.
महानगर.
आम्ही आधी थोडा स्टॉल लावायचो, ते थर्टी घ्यायचे. आता अशी गाडी लावतो तर चाळीस रुपये झाले. मग तुम्ही चाळीस रुपये घेतातच कसले आहेत? दिवसभराची तुम्ही ती पावती फाडतात. आता त्यात जे वस्तू होत्या त्यांचं नुकसान झालं.
नमस्कार, आज आपण वसई विरार महानगरपालिका आणि वसई विरार पोलीस प्रशासन या दोन्हींवर एक मुद्दा उचलणार आहोत. गेल्या काही महिन्यांमध्ये आपण असं अनेकदा ऐकलं असेल की वसई विरारमध्ये अशा अनेक घटना होतात ज्यामध्ये फेरीवाले असू दे किंवा जे वसई विरार महानगरपालिकेसाठी अनधिकृत फेरीवाले आपण म्हणू शकतो असू दे, त्यांच्यावर कारवाई होते. परंतु अनेकदा ही कारवाई अशा लोकांवर होते ज्यांचा काही दोष नसतो. त्यांचा दोष एवढाच असतो की त्यांनी रस्त्यावर त्यांची गाडी लावली आहे, परंतु ती गाडी हटवण्यासाठी एक नोटीस जी आहे ती जारी केली पाहिजे, या लोकांना दिली पाहिजे. आणि यांची तीच मागणी असते की जर आम्हाला नोटीस मिळाली तर आम्ही आमच्या गाड्या हलवू. परंतु महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन अशा वेळीच कारवाई करते जेव्हा हे नागरिक अगदी दुर्बल असतात, यांच्याकडे कुठेतरी मदतीचा हात नसतो आणि कदाचित ह्यांना माहिती नसतं, अशा वेळी महानगरपालिकेची कारवाई करते. आज मुद्दा हा नाहीये की महानगरपालिकेने यावर कारवाई केली, परंतु मुद्दा हा आहे की महानगरपालिकेने कोणतीही नोटीस न देता यांच्यावर कारवाई केली. ह्याच्यामध्ये या आपण इथे जिथे उभे आहोत इथे एकदा दाखवा, हे सामान होतं. हे आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये इतकी आपण म्हणू शकतो अनेक असे परिवार आहेत जे दोन वेळेच्या खाण्यासाठी तरसत आहेत आणि हे अन्न बघा किती वाया गेलेलं आहे कारवाईच्या अंतर्गत. जर एखादी नोटीस गेली दिली असती तर हे अन्न कदाचित वाया गेलं नसतं, ही वस्तू कदाचित वाया गेली नसती. आणि हे फक्त दोन दुकानं नाहीयेत, तर म्हाडाची जितकी गल्ली आहे त्याच्यामध्ये कारवाई झालेली आहे आणि म्हाडाच्या इथे गोकुळ टाउनशिपच्या परिसरामध्ये पण ज्या गाड्या आहेत त्यांच्यावर देखील कारवाई झाली आहे. म्हणजे ह्या एका गाडीचं इतकं अन्न जर फुकट गेलं असेल तर किती भाजीपाला फुकट गेला असेल ह्याचा आपण विचार करू शकतो. आता या संपूर्ण मुद्द्यानंतर एक महत्वाचा मुद्दा म्हणजे गोकुळ टाउनशिपमध्ये जे अनधिकृतरित्या फेरीवाले जे बसतायत, खाऊगल्ली जी बसते ज्याला पोलीस प्रोटेक्शन संबंध आहे असा, आणि याच्यापूर्वी आपण बातमी केली होती, खुद्द या खाऊगल्लीच्या एका मुलाने सांगितलं होतं की पोलिसांना चार हजार इतका हफ्ता जातोय, महानगरपालिकेला बाराशे पंधराशे जे आहे तो हफ्ता जातोय. म्हणजे जिथून यांना हफ्ता मिळतोय त्या गाड्या तुटत नाहीयेत आणि जिथून हफ्ता मिळत नाहीये त्या गाड्या सोडल्या गेल्यात. आणि या गाड्यांमध्ये कोणत्याही प्रकारचं सिगरेट किंवा अंमली पदार्थ विकलं जात नाहीये, कोणती टपरी लावली जात नाहीये, तर या गाड्यांवर फक्त अन्न विकलं जात आहे, भाजीपाला विकला जातोय. आणि ही जितकी लोक आहेत या लोकांच्या घर गाड्या ज्या आहेत त्या तोडण्यात आल्यात. या लोकांमध्ये आक्रोश आहे, काय त्यांना म्हणायचं आपण जाणून घेऊया. कब से गाडी लगा रहे आप? कधीपासून गाडी लावताय?
गाडी म्हणजे वर्ष झालं मला गाडी लावते मी इथे.
तीन चार वेळा त्यांनी सांगितलं, आम्ही हलवल्या गाड्या, पण आज त्यांनी काहीही न सांगता गाड्या सरळ तोडून टाकलेल्या आहेत. त्यांना काय प्रॉब्लेम होता त्यांनी स्पष्ट सांगायचं की तुम्ही गाड्या घेऊन जा किंवा आम्हाला मग नोकऱ्या द्या, आम्हाला काहीतरी उपजीविकेचं काहीतरी साधन तुम्ही निर्माण करून द्या ना. तुम्ही असं हे सगळं करताय, त्याने काय होणार? तुम्हाला काय मिळालं, आम्हाला काय मिळालं?
अन्न फुकट गेलं.
अन्न फुकट आमचं तर गेलेलं, पण तुम्हाला ह्याच्यात काय प्रॉफिट मिळालं ते पण त्यांनी आम्हाला सांगावं की आमचं नुकसान करून त्यांना काय मिळालंय.
मला सगळं फुकट गेलं.
आज एवढं सगळं पडलंय, आता ह्याचा जो भरपाई आहे हे पुन्हा कधी सुरू होणार, आमची घरं कशी चालणार ह्याच्या पुढे, ह्याचं उत्तर कोण देणार?
किती लोक राहतात घरात?
मी आणि माझ्या दोन मुली राहतात.
काय नोकरी करता?
हेच आहे माझं, हेच आहे.
हेच आहे आता, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
हा, ह्याच्यावरच आहे, रेंटवर राहते, हेच सगळं आहे.
म्हाडामध्ये राहता तुम्ही?
हो, म्हाडामध्ये राहते.
अं, काय सांगाल, कुठे राहता?
माझ मी राहते म्हाडामध्ये, पण माझं म्हणणं का हे नुकसान आम्हाला भरून कोण देणार?
हम्म.
कोण आम्हाला नुकसान तर भरून पाहिजे, नाही तर आम्ही पुढे मोर्चे वगैरे उचलणार.
काय बाबा,
बाबा, आम्ही पाच वर्ष झाले म्हाडातच राहतो. हे घर आमचं आहे आणि दुकान आमचं खाली आहे.
काय कसं दुकान होतं?
भाजीपाल्याचं.
भाजीपाला विकत हम्म.
नऊ जण आहे आम्ही खाणार आहे. किती जण? नऊ जण. काय करायला पाहिजे आम्ही? चोऱ्या करायला पाहिजे?
तुम्हाला सांगितलं नाही गाडी तोडायच्या
सांगा.
नाही,
आधी?
नाही नाही.
महाराष्ट्राच्या पब्लिकने जर नाही करायचं तर मग कोणी करायचं?
त्यांनी नाही करत.
हम्म.
स्त्रियांसाठी दुसरं काय, म्हणजे चार पुरुषांमध्ये जाऊन तिने फक्त घाणेरडी कामं करायची, वेश्या व्यवसाय करायचे, हे मान्य आहे का सरकारला? म्हणजे ते तेही करायला सुरुवात करतो आम्ही. म्हणजे आम्ही दिवसभर उन्हातान्हात राहून आम्हाला वॉशरूमला जायला नाहीये, आता सकाळी जाणार ते आम्ही रात्री घरी गेल्यावर जाणार, त्याच्यानंतर एवढंच कष्ट करून सुद्धा आम्हाला हे मिळतंय.
तरी सुद्धा मेहनत करतोय.
अं, अनधिकृत टपरे आहेत म्हाडामध्ये.
भरपूर आहेत, भरपूर आहे, चर्सी लोक आहेत, बऱ्याच गोष्टींवरती कारवाई होऊ शकते, तिथे होत नाहीये. पण जिथे कष्ट करून लोक खात आहेत तिथे कारवाई होत आहेत, हे जास्त इम्पॉर्टंट आहे.
तिची वाटणं चालू आहे रात्री बारा दोन दोन वाजेपर्यंत
तिथे रात्री दोन दोन वाजेपर्यंत दारू पिऊन, अंमली पदार्थ पिऊन मुलं फिरतायत गाड्या घेऊन, संसार चालतात, मुलींना छेडतायत, तिथे कोणाचं लक्ष नाही. तिथे ना पोलीस प्रशासन काम करते ना बीएमसी काम करते. त्यांना फक्त दिवसा ढवळव्या जी लोक महत्वाची कामं आपली हे करून आपलं घर उपजीविका करतायत त्यांच्यावरती त्यांना कारवाई करायच्या आहेत.
मेहनत करून कमवत आहेत.
बाकी ठिकाणी पैसे घेऊन त्यांचं काम चालतंय. आम्ही त्यांना एकही रुपया देत नाही, म्हणून आमची आज ही हालत आहे आणि ह्याच्या पुढेही देणार नाही. उद्या माझी गाडी जर उभी राहिली तर मी पुढेही पैसे देणार नाही, असंच काम करणार रस्त्यावरती उभं राहूनच.
अ, गोको टाउनशिप मध्ये जे आहे ते एक अनधिकृतरित्या पूर्ण लेन आहे जे मार्केट चालवलं जातं आणि त्या मार्केटमध्ये जे काही वस्तू तुम्ही घ्यायला उतरता त्या गाड्यांची रांग जी आहे ती रस्त्यावर येते. हा मेन रोड आहे, या मेन रोडवरती फुल स्पीडमध्ये जे आहेत त्या गाड्या येतात आणि आपण ह्या मार्केटबद्दल अनेकदा मुद्दा उचलला होता. आपण मुद्दा उचलल्यानंतर एक दोन आठवडे ह्या मार्केट बंदही राहिलं होतं, परंतु आता ते मार्केट पुन्हा सुरू आहे आणि तितक्याच वेगाने ते सुरू आहे. आणि लोकांचं त्याच्यामध्ये थेट हे म्हणणं आहे की पोलीस प्रशासन जे आहे, बोळींज पोलीस प्रशासन जे आहे, हे हवालदार जाऊन तिथे चार चार हजार रुपये घेतात आणि हे मार्केट जे आहे ते पूर्ण सुरू आहे. आणि त्याच्या समोरचं जे मार्केट तोडलंय, परंतु त्या मार्केटवर महानगरपालिकेची अजूनही नजर जात नाही. म्हणजे फक्त दलाली करण्यासाठी पोलिसांनी इथे ठेवलंय का, हा प्रश्न जो आहे तो प्र-, प्रशासनाला आहे. प्रशासन जे आहे फक्त या चार हजार मधून नेमकं प्रशासनापर्यंत किती पोहोचतायत हा देखील एक प्रश्न आहे.
जर इकडचे हे बाजार जे आहेत ते तोडण्यात आले आहेत, मग ज्या टपऱ्यांवरती सिगरेट विकले जात आहेत, गुटखा ओपनली विकला जातोय, जर म्हाडामध्ये आपण पाहिलं तर प्रत्येक टर्निंगवर एक टपरी उघडण्यात आलेली आहे, मग ह्या टपऱ्यांवर कारवाई का होत नाहीये हा प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. या नागरिकांमध्ये अनेक जे आहेत ते ऐंशी टक्के लोक जे आहेत ते मराठी आहेत. इथे मराठी किंवा परप्रांतीयाचा मुद्दा नाहीये, इथे मुद्दा आहे की महाराष्ट्र राहून महाराष्ट्रात राहून आपण जिथे म्हणतो की आपलं एक साधन असलं पाहिजे उपजीविकेचं, जर चोरीमारी न करता जर आज या लोकांनी, या तरुणांनी असू दे, या महिलांनी असू दे, ज्यांच्याकडे कमवण्याचं कोणतंच साधन नाहीये आणि जेव्हा आपला एक व्यवसाय सुरू करायचा प्रयत्न केला तर त्यावर महानगरपालिकेचा जर जर त्यांचं चुकत असेल महानगरपालिकेने कारवाई केली तर त्या टपऱ्यांवरही करावी, त्या अनधिकृत बाजारांवरही करावी, मग फक्त त्यांच्यावर का? आणि ह्याच अगदी ह्याच लेनच्या थोडं पुढे काही टपऱ्या आहेत, काही असे बाजार आहेत ज्यांच्यामुळे लोकांचं नुकसान होऊ शकतं, ते अजूनही सुरू आहेत. रस्त्यावर कोणती परमिशन न घेता या ठिकाणी गॅस लावून बिनधास्तरित्या जेवण बनवलं जातं, ज्याची परमिशन या लोकांकडे नाहीये, साधं फूड लायसन्स त्यांच्याकडे नाहीये. ते गाड्या ज्या आहेत ते धडल्ल्याने सुरू आहेत आणि त्यांच्यावर कोणती कारवाई होत नाहीये. तुमची गाडी तोडण्यात आली आहे?
नाही, पण मी एक सांगतो, आता हे सगळे महिला आहेत, त्यांच्या गाड्या आहेत, बरोबर? रात्रंदिवस मच्छरामध्ये काम करतात, कोणी असं घर सोडून येत नाही. कोणा काय काय परिस्थिती आहे ते त्यांनी जाणू मान. आता नगरपालिकेने तो- तोडली, बरोबर? त्याचं काही सांगितलं नाही की आले डायरेक्ट बोलले गाडी लावू नका. अरे पण नोटीस दिल्याशिवाय कोणी लावेल का? नोटीस नाही का नाही डायरेक्टली तोडलं, मग हे नगरपालिका सोपतं का व्यवस्थित? काही जर बघा नुकसान गरिबांचं झालेलं आहे, आता ते भरून देणार आहेत का? नाही ना, ह्यांनाच करावं लागणार आहे. पण ह्याच्या पुढे असं काही अनुकृत काम नाही झाले पाहिजे. बिचारे आता गरीब लोकच आहे, कोणी या घरातून आले, आता जे सामान्य आता हे लेडीज आहेत ते काय काम, आता काम धंदा नाहीये कोणाला, ते लोक कुठे जाणार आणि घर कसं जाणार, घर कसं चालवणार, प्रश्न आहे. दोन दोन मुली आहेत त्यांना, मग काय करणार ते लोक? आता रस्ता बिचार फक्त सकाळी येतात, संध्याकाळी आठ वाजता आठ आठला घरी जातात. बाकीचे इथं आता समजा इकडे अं, पानपट्टी आहे माडामध्ये, आता ते मध्यंतरी भरपूर चरसोले करते, त्यांना आम्ही हटवलं. मग हे जे पानपट्टीवर विकणारे आहेत त्यांच्यावर काहीतरी कारवाई करा. अशा गरिबांना कारवाई करून काय भेटणार आहे का तुम्हाला?
नक्कीच. या संपूर्ण घटनेमध्ये आमचा मुद्दा कोणत्याही अनधिकृत फेरीवाल्याला सपोर्ट करायचा नाहीये, पण आमचा मुद्दा इतकाच आहे की जर या महिलांचं दुकान तोडलं जात आहे, या तरुणांचं दुकान तोडलं जात आहे, जे स्वतःच्या एक मार्ग निवडतायत, व्यवसाय कुठेतरी करतायत आपलं घर चालवण्यासाठी, कारण कोविड नंतर अनेक नोकऱ्या गेल्या, लोकांची कंबर खचली, अशा लोकांचं जर तुम्ही दुकान तोडत आहात किंवा त्यांचा व्यवसाय संपवताय तर अशा मार्केटचा पण विचार करा जे अनधिकृतरित्या ग्लोबल सिटीमध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. गोकुळ टाउनशिपमध्ये अशा मार्केटचा त्रास प्रत्येक नागरिकाला होतोय. इतकंच नाही तर टपऱ्या जिथे गुटखा विकला जातोय आणि ज्यांचे हफ्ते जे आहेत ते महिन्याचे पाचशे हजार इतके पोलिसांना बांधलेले आहेत आणि ते बिनधास्तरित्या चालू आहेत. म्हणजे जर या लोकांनी हफ्ते दिले नाहीत तर त्यांची दुकानं तोडली जाणार आणि जर हफ्ते दिले तर तुमची दुकानं टिकून राहणार. म्हणजे कुठेतरी वसई विरार प्रशासन हे बोलतंय की या आणि भ्रष्टाचार करा आणि तुमचं कमवा, म्हणजे तुम्ही खा आणि आम्हाला पण खाऊ द्या, तरच तुमची दुकानं सुरू राहतील.
आणि ताई.
नमस्कार, मी दिलीप सावंत.
मी म्हाडा बिल्डिंग नंबर अकरामध्ये राहतो. लॉकडाऊन असल्या झाल्या कारणाने माझा सर्व बिझनेस ठप्प झाला होता, झाला आहे. आणि माझा जी एस टी नंबर वगैरे होता, पण आता बिझनेस बंद झाल्या कारणाने मी वडापावची गाडी रस्त्याच्या बाहेर म्हणजे बिल्डिंग नंबर अकरा गेटच्या बाहेर लावतो आणि पूर्ण तर माझा व्यवसाय वडापाववर अवलंबून आहे. आणि आता मला घरचं ई एम आय, घरचं प- सर्व फॅमिली सर्व भागावं भागन करावी लागते. त्यासाठी आता मी जर का मला रोज रोज असे जर का घाबरल्यासारखं वाटलं तर मी धंदा करू कसा? कारण मी धंदा संध्याकाळी जर मसाला बनवला जाईल की नाही अशी शंका असते. हा एक दोनदा माझे सिलेंडर घेऊन गेले, ते पण मी घेऊन आलो. पण आज मटा मिठाईचे डबे होते ते घेऊन गेले. असं कितींदा हे करायचं? आणि मी महानगरपालिकेत मी दोन हजार एक होय होय दोन हजार एकवीसला मी महानगरपालिकेत लेटर दिलेला आहे.
महानगरपालिकावाले महानगरपालिकावाले घेऊन गेले,
मी फिजिकल हँडिकॅप आहे, मला काय ते परवानगी द्यावी. मी तो त्याचे दोन हजार एकवीस पासून लेटर आहे आणि आता सुद्धा वर्षभरापूर्वी मी एक लेटर दिलं आहे, नवीन नगरपालिका महानगरपालिका झाली तेव्हा. आणि आता हे तीन चार महिन्यापूर्वी प्रभाग समितीला लेटर दिलं आहे की मला हँडिकॅप आहे, सर्टिफिकेट पेपर सर्व काय दिलेलं आहे, Aadhaar card, PAN card, tax पावती सर्व दाखव, पण अजून काय परवानगी दिलेली नाही मला.
पण परवानगी नाही मिळाली.
अजून किती दिवस वाट बघायची की मी धंदा बंद करायचा आणि उपाशी मरायचं?
नाही, एक बोलू इच्छितो मी की माझा एकच आहे, जर महानगरपालिकेला त्रास होत असेल आमच्यामुळे तर महानगरपालिकाने आम्हाला एक जागा द्यावी, जेणेकरून सगळे सगळे तिकडे पोट भरू शकतात. लाईनीत कुठलीही गाडी लागू, एक वडापाव लागू, दहा वडापाव लागू, वीस वडापाव लागू, कोणाचं काही लागू द्या, पण माझं एक आहे, जेवढ्या गाड्या जर तोडल्या आहेत ना, मग महा- महानगरपालिकेने एक काम करावं, त्यांना म्हणजे पर्यायी नुकसान भरपाई द्या ना, आम्ही करू परत उभा करू, पण महानगरपालिकाने आम्हाला स्वतः जागा दिली पाहिजे, आम्ही तिकडे धंदा करू, कोणाला त्रास झाला नाही. आणि नगरपालिका आम्हाला काहीतरी दिलं पाहिजे.
आपल्या ठेला गाडी होती माझी पण तोडली तिकडं, बरोबर, भाजीपाला.
काय विकत होता?
त्यानंतर आता इकडे बघलेलं मी आपलं आपलं पानटपरी आहे ना, त्या तोडल्या नाही बाकीच्या. आम्ही नंतर बोलल्यानंतर त्यांनी तोडलेलं, तर आमच्या कशाला तोडलं त्यांनी? पानटपरी तोडायला पाहिजे ना, त्याच्यानं काय होतं, त्यांनी तोडले ना.
पानटपरी अजून सुरू आहे, गुटखा विकतो तो बिंदास विकतो.
हा, त्यांना सुरू आहे. मग विकतो, तुम्हाला दाखवतो आता मी, चला माझ्यासोबत.
हम्म.
पानटपरी चालते मग हे काय खायचं वस्तू पण ठेवायचं, पानटपरी चालू ठेवायची. आम्हाला उद्या पानटपरी टाकायला लागेल मग.
कधी महानगरपालिकेचे लोक येऊन काय उचलून घेऊन जातात
काय नाही, त्याची तोडली पण नाही, तशी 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 पडली ती.
तुमच्या तुमच्या गाडीवरून काय उचलून घेऊन जातात?
नाही, काही उचलून जात नाही आता सध्या. तर मागच्या टायमाला कॅरेट उचलून गेलं, ते दिले नाहीत. त्याच्यात पण किती दहा दहा किलो काय टमाटर बटाटे होते, बरोबर. त्यातून पाच पाच किलो पत्ता काढून घेतले तिथं पण भीमशेवाल्यांनी, ठीक आहे. आणि दिव- दिवसाला किती सत्तर ते ऐंशी रुपये घेतात ते.
कसले घेतात ते?
ते पावती महानगरपालिकाची, ते कशाला घेतात ते थोडं जसं तर.
पावती महानगरपालिकेची
आता पण बघा दहा ते बारा हजार रुपयाचं नुकसान झालं माझं. यांचं हे लेडीज पुढे हे बघा, यांचं पण यांचं दहा ते पंधरा नुकसान झालंय.
सगळ्यांच्याच झाले आहे.
पूर्ण गाडी तोडली.
कसली गाडी होती?
आमची नाश्त्याची आणि जेवणाची गाडी आहे, ती पण पूर्ण अशाच प्रकारे तोडून गेलेत.
अच्छा, किती रुपये घेतात तुमच्याकडून दिवसाला?
डेलीचे चाळीस रुपये घेतो. आणि त्यात तीन चार दिवसापूर्वी माझी बहीण होती गाडीवर, तिने त्याला विचारलं एका भीमसीवाल्याला की आतमध्ये लावतो काय, काय बोलून गेला की आतमध्ये लावा चालेल. आणि आता त्याला विचारलं तर आम्ही कधी असं बोलून गेलो नाही, त्या पर्सनचं नाव तर काय माहिती नाहीये.
काही नाव आहे त्या पदाधिकाऱ्याचं? पावतीवर काय लिहिलेलं असतं?
पावती महानगरपालिकेचं प्लस चाळीस रुपये आम्ही आधी थोडा स्टॉल लावायचो, ते थर्टी घ्यायचे.
महानगर
आता अशी गाडी लावतो तर चाळीस रुपये झाले. मग तुम्ही चाळीस रुपये घेतातच कसले आहेत? दिवसभराची तुम्ही ती पावती फाडतात. आता त्यात जे वस्तू होत्या त्यांचं नुकसान झालं, ती गाडी होती त्याचं नुकसान झालं, त्याची भरपाई आम्हाला कोण देणार आहे? सगळ्यांचाच तोडलाय, ह्यांचं तोडलाय, उद्या माझं, उद्या आणखीन कोणाचं तोडतील. फक्त काहीतरी ऑप्शन तरी द्या आम्हाला की मेन, जेणेकरून बोलताना तुम्ही मेन रोडवर लावू नका. रोडवर असंही नाही की आम्ही जिथे गाड्या तिकडे ट्रॅफिक होते का काही कचरा करतो, म्हणजे पोल्युशन सारखं असं काहीच प्रकार होत नाहीये ना, ट्रॅफिक आहे किंवा काहीच नाहीये तिथे.
अच्छा, इथे माझी वडापावची गाडी आहे, तर ती रोडवर होती. तुम्हाला आठ दिवसापूर्वी त्यांनी सांगितले की वरती लावा, वरती काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे पायपुटीच्या वरती. तर ते एच पी गॅसच्या तिथे मी लावलेली गाडी, ते बोलले ते बोलले की तिथे चालेल, ते असले तरी चालेल. आणि ते आले त्यावेळी मग तिथे उभा होतो मी, तिथून परत अजून पाठी घेतली मॅडम, म्हणजे एच पी गॅसच्या तिथे घेतली, ते तिथून खेचत जाऊन त्यांनी बाहेर रोडला घेतली, माझी गाडी तोडली नाही. माझी वडापावची गाडी आहे, माझी मिसेस आणि मी ते वडापावचा धंदा करून आमच्या घरदार चालत असतो.
किती वर्ष?
अ, तीन वर्ष झाले.
तीन वर्ष.
हा, आणि ते आठ दिवसापूर्वी स्वतः बोलले की वरती लावा, काही प्रॉब्लेम, मला चांगले ओळखतात ते नावाने, मी तांबे म्हणून. आणि त्याच लोकांनी तोडली नाही माझ्यासमोर, खाली खेचून पाहिजे तुम्ही बघू शकता मॅडम.
गाडी खाली लावणार
हा
कितपर्यंत योग्य आहे सांगा.
तेव्हा ते बोलले की तुम्ही वरती लावा.
ताई, एक मिनिट. हे बघा, हे दोन दोन मुलं आहेत माझे.
सांगा.
मी इथं विवा कॉलेजला दोन मुलं शाळेत टाकलेले. मग माझा रस रसाचा धंदा आहे, उसाचा रस. आता ह्या मुलांना मला साडेसात हजार रुपये मी फी भरली, सहा हजार रुपये मी साडेसहा हजार रुपये ते सात हजार रुपये रूम भाडं भरतोय, लाईट बिल पाचशे सहाशे रुपये भरतोय. माझा धंदा रसाचा चार महिन्याचा आहे. आज जर समजा माझं इतकी इतकी तक-, तकलीफ देतात ते मला, तर मी हे मुलं शिकवायचे कसे? मी माझं भ-, माझं घर चालवायचं कसं? माझी मंडळी, माझी आई, हे मुलं आहेत. माझं चार हजार बाराशे रुपये धंदा होतो, दोन तीनशे रुपये पीएमसी ला जातात. आणि राहिलेल्या पैशात मी घर चालवू का शाळा शिकू मुलांना, का मी शिकू, का मी, मी काय करायचं? माझा धंदा बंद पडला आता.
पावती जी माझ्याकडे आहे ह्याच्यावर कोणताही स्टॅम्प नाहीये, ह्याच्यावर कोणती तारीख नाहीये आणि या पावतीवर लिहिलेलं आहे की तुम्हाला तीस रुपये जे आहेत ते द्यायचे आहेत. जर ही गाड्या अधि अनधिकृत आहेत, या तोडण्यातच येणार आहेत, त्या पावत्या का दिल्या जात आहेत? यांच्याकडून कोणता कर वसुली केला जातोय? सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यावर कोणताही स्टॅम्प नाहीये, म्हणजे कुठेतरी या पावत्या फक्त छापून ज्या ते विकल्या जात आहेत का महानगरपालिकेच्या नावावर? आणि दुसरी गोष्ट म्हणजे तीस रुपया पावतीवर असताना पण या लोकांकडून चाळीस रुपये, पन्नास रुपये, कधी सत्तर ऐंशी कसेही रुपये जे आहेत ते ओरबडले जात आहेत. म्हणजे कुठेतरी एखाद्या व्यक्तीचा जेव्हा जम बसायला लागेल तेव्हा त्याच्याकडून पैसे वाढवून घ्यायचे, त्याला सांगायचं की तुम्ही इकडे इकडे गाड्या लावा, आम्ही आम्हाला मंजूर आहे. मग नेमका हा जो पावतीचा धंदा आहे कोणाकडे होतोय? टेंडर देताना महानगरपालिका बघत नाहीये का की नकली पावत्या छापल्या जात आहेत की नाही? आणि पावत्या देऊन पैसे भरून पण या लोकांच्या गा- गाड्या तोडल्या जात आहेत, त्याच्यामध्ये दोष या लोकांचा आहे की महानगरपालिकेचा?
हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. पाहण्यासारखं असेल या संपूर्ण प्रकरणामध्ये महानगरपालिकेला आता तरी जाग येईल का, की अशाच प्रकारे भ्रष्टाचाराचे दुकान जे आहे ते जोरदार सुरू राहील?